श्री सद्गुरु Gajanan Maharaj की जय. भक्तजन दर्शनाला जात आहे. गणगणनाथ बोते. श्री गजानन जय गजानन. महाराजांचे मध्यभाग आहे. दर्शन घेऊन समोर जात आहे. नागदेवता मंदिर आहे महाराजांचे. महाराज इथे बसायचे, महाराजांच्या पूर्वीपासून आहे. जय गजानन, श्री गजानन, सद्गुरु Gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते. महाराजांचं बाहेरचा परिसर आहे, नागदेवता परिसर. आणि जय गजानन, श्री गजानन. भक्तजन दर्शनाला येत आहेत आणि जवळून दर्शन आहे, गर्दी कमी असल्यामुळे म्हणजे जवळून केलेलं आहे. जय गजानन, श्री गजानन. महाराजांचे भक्तजन तीर्थ घेत आहेत. सद्गुरु Gajanan Maharaj की जय. महाराजांचे भक्तांना प्रदक्षिणा घालत आहे. सद्गुरु Gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते. काही भक्तजन साईडला उभे आहेत आणि गणगण गणात बोते. हनुमंताची मूर्ती आहे. श्री महाराजांचे गरुड खांब आणि कळस दर्शन. महाराजांचे मध्य भागे नमस्कार करून भक्तजन पुढे जातात. काही भक्तजन प्रदक्षिणा घालत आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. सद्गुरु Gajanan Maharaj की जय. श्रींचे ग्रंथ वगैरे मिळत आहे काउंटरवरती. साईडलाच आपण प्रदक्षिणा जेव्हा घालतो. सद्गुरु गजानन जय. भक्तांना ग्रंथ वगैरे पाहिजे असले ते काउंटरवर मिळून जातात महाराजांचे. सद्गुरु Gajanan Maharaj की जय. श्रींचे भक्तजन तीर्थ अंगारा घेत आहेत. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. महाराजांचे मंदिर परिसर आहे आतील. गणगण गणात बोते. साईडलाच गरुड खांब पण आहे. गरुड खांबासमोर दर्शन होतेच. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. मंदिर आणि गरुड खांब दर्शन. जय गजानन, श्री गजानन, सद्गुरू Gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
श्रींचे भक्तजन आरती घेताना कोणी तेल, तूप वगैरे. श्रींचे भक्तजन इथे दिवे लावतात. श्रींचे मंदिर आहे गणगणगणात बोते आणि भक्तजन साईडला जर भुयारा म्हणले पादुका दर्शन होते, म्हणजे महाराजांचे दर्शन. आणि साईडला छोटी खिडकी आहे, आपण या साईडला बघू शकतो. आणि साफसफाई सुरू आहे. काही भक्तजन प्रदक्षिणा घालत आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. साईडला तीर्थाची व्यवस्था केलेली आहे महाराजांच्या. भक्तजन तीर्थ घेताना. जय गजानन, श्री गजानन, सद्गुरु Gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. जय गजानन, श्री गजानन. श्रींचे महाप्रसाद आहे. सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत सेवा राहते महाप्रसादाची. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. काही भक्तजन प्रसाद घेऊन साईडला बसलेले आहे. गणगण गणात बोते. एका तासाची गर्दी आहेच वरच्या मजल्यावरतीच. आणि साईडलाच दिवे वगैरे लावता आणि आरती वगैरे घेतात. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. आपण सोबत तेल वगैरे, तूप, साईडला नारळ फोडण्यासुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि दिवे वगैरे लावले की भक्तजन आरती वगैरे घेतात. गणगण गणात बोते. श्रींचे भक्तजन तीर्थ घेताना. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. साईडला अंगार पण मिळतो. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. श्रींचे कडर दर्शन आहे. सद्गुरू Gajanan Maharaj की जय. गणगण गणात. साईडलाच गरुड खांबा दर्शन पण आहे. सद्गुरू Gajanan Maharaj की.